हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. काल मी एक व्हिडिओ केलेला होता, हां, गरीब मुलींशी लग्न करू नका, काही प्रॉब्लेम होतात. एका मुलानं सांगितलेला, त्याचा अनुभव मी मांडलेला होता. तो व्हिडिओ बघून एक मुलगी आली माझ्याकडे धावत पळत. ती म्हणाली, मॅडम तुम्ही काय मुलांची बाजू घेता, तुम्हाला काय वाटते मुलं सगळी सरळ सज्जन असतात असं का? मुलं पण कितीतरी फसवणारी असतात वगैरे भट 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 करत होती. मग म्हटलं काय झालं बाई, ऐकून तरी घे, सांग तरी मला काय घडले. तसं तिनं तिची आप बीती सांगितली, ती ऐकून घेतली मी. आणि मी तिला म्हटलं, अगं सगळे काही असं असतात नाही, सगळे मुलं पण तशी नसतात, सगळ्या मुली पण तशा नसतात, काही ठराविक. आता ते मुलांना त्याचा अनुभव सांगितला नाही, तो म्हणाला हे तुम्ही व्हिडिओ करा मॅडम, का म्हणजे बाकीचे मुलांना पण कळू देत म्हणून. तुझा पण व्हिडिओ करते, तुझा पण अनुभव सांग म्हटलं, तुझ्याबरोबर काय घडले तर सांग. हो सांगते म्हणाली. हिचं पण लग्न ठरलं होतं, मुलगाही चांगला होता, ही म्हणजे दोघांचेही पसंतीनं लग्न ठरवलेलं होतं, अरेंज्ड marriage. आणि घरचे म्हणाले मग आता साखरपुडा करून घेऊया. ओके म्हणाले. साखरपुडा पण झाला आणि साखरपुड्यानंतर लग्नासाठी 5-6 महिने अवकाश होता. तेव्हा काय झालं, सारखा तो मुलगा अधूनमधून हिच्या ऑफिसमध्ये यायचा, हिला भेटायचा आणि हिच्याकडनं सारखे पैसे मागायचा, एवढे दे तेवढे दे, आणि सारखं घेत राहिला, पण कधी तो ते घेतलेले पैसे परत करत नव्हता. तिचं म्हणणं काय होतं, आपलं अजूनही लग्न झालेलं नाही, त्यामुळे लग्न होईपर्यंत जे काही तू माझ्याकडनं पैसे घेतोस ते तुम्हाला परत करायला पाहिजे. नंतर पुढचं आपण कसं आपण संसार करायचा, आपण आपले आपले पैसे कसे इन्व्हेस्ट करायचे हे बघू, पण आत्ता जे काही तुला वेळ प्रसंगी तू घेतलेस माझ्याकडनं ठीक आहे, पण ते तुम्हाला परत करायला, हे त्या मुलीची अट होती. पण हा मुलगा कधी परत करायचा नाही. म्हटलं की म्हणायचं मी काय तुझा होणारा नवराच आहे की मग कशाला परत, असं सगळं म्हणायचं. आणि पैसे मागणं हे सारखं काय बंदच होईना. एखाद्याला एखाद्या वेळेस प्रॉब्लेम येतो, ठीक आहे, पण सारखाच प्रॉब्लेम येत असतो का हो? त्यामुळे मग ह्या विषयावरनं त्या दोघांमध्ये भांडणं झाली. फक्त भांडणं नव्हे, ते दोघांनी लग्न मोडून टाकलं. साखरपुडा झालेला असताना लग्न मोडलं नाही. म्हणजे तिला काय म्हणायचं होतं? तिला म्हणायचं होतं फक्त मुली अशा असतात म्हणू नका, मुलांचंही काय काय असते असेल. पण आज मला त्यामुळे लग्न होईपर्यंत तरी मुला मुलींनी कसं वागावं ह्याच्याबद्दल थोडंफार बोलायचं आहे. हे बघा, लग्न होईपर्यंत पैसेचं तरी इवन कोणी एकमेकांकडनं घेता कामा नये. पैसेचंच नव्हे, एकत्र फार फिरायला जाणं, फार काही एकमेकांना जवळ जाणं हे सुद्धा बरोबर नाही. जे काही आहे तर सगळं लग्नानंतर म्हणायचं. का म्हणजे कितीतरी लग्न होते, नंतर काही गोष्टींना पटत नाही. इवन एंगेजमेंट तुमचं झालं असलं तरी लग्न मोडू शकतात. त्यामुळे ॲटलिस्ट लग्न होईपर्यंत मुलगा आणि मुलगी, नो डाऊट आपला हल्ली तुम्ही म्हणाल काय म्हणता हो मॅडम, तुम्ही जुने काळच्या असू देत, तरी काही गोष्टी का नाही आपण पाळायला पाहिजे असं मला वाटते. त्यामुळे तोपर्यंत पैशाची देवाणघेवाण नाही, इवन जास्त वेळेला भेटू पण नका. एकमेकांना समजून घेण्यासाठी एकात दोन वेळेला कुठेही पब्लिक ठिकाणी भेटा, हॉटेलमध्ये असू देत, रेस्टॉरंटमध्ये असेल, पण एकांत ठिकाणी कुठेही तिथे बाकी कोणी नाही अशा ठिकाणी जाऊ नका. का म्हणजे बऱ्याच नको त्या गोष्टी घडतात. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी जरा दोघांनी समजून घ्यायला पाहिजे. हा, तुम्ही बाकी सगळं समजून घ्यावं, ते जेवण खाण्याचं तुमचं, कोण सकाळी उठते, सकाळी कोण उशिरा उठते, ह्याच्यामुळे सुद्धा भांडणं होतात बरं का पुढे. हा, नवऱ्याला लवकर उठायची सवय असते, बायकोला 8पर्यंत झोपायची सकाळी सवय असते. मग ह्या सगळ्या हल्ली का म्हणजे माझ्याकडे बरीच मुला मुली येतात, प्रॉब्लेम्स घेऊन. त्यामुळे अगदी खाणेपिण्याचे प्रॉब्लेम असतात, सकाळी उठण्याचे प्रॉब्लेम असतात, कामाचं घरातले म्हणजे कामाचे प्रॉब्लेम असतात. एक दोन नव्हे, बघायला गेलं की अगदी छोट्या छोट्या गोष्टी, आणि ह्या छोट्या गोष्टी वाढून पुढे डायव्हर्ससुद्धा होते. त्यामुळे हे सगळं तुम्ही जाणून घ्यावं ते एकमेकांना. इवन नाही ते काही होते, काही लोक म्हणतात आधी हो आम्ही ॲडजस्ट करायला तयार आहोत म्हणतात, पण ॲक्च्युअली ॲडजस्ट करतात का? नाही. लग्नानंतर कळते ॲडजस्टमेंटला कोणी तयार नसते. त्यामुळे आपण आधी नीटपणे समजून घ्यायचं. समजून घ्यायचं म्हणजे पैसे घ्यायचे नाही किंवा नको त्या गोष्टीकडे पण वळायचं नाही. एकमेकांचं राहणीमान आफ्टर ऑल ॲडजस्ट होत नाही म्हणजे कशासाठी होत नाही माहीत आहे का? आपलं राहणीमान, लाईफस्टाईल, तर जेवण खाण्याचं असू देत, सकाळी उठायचं असू देत, किंवा हे बघा आपल्याला जनरली आपल्यात कसं असते, रोज आंघोळ करायची हे सगळं असते. काही लोकांना तरी आवडत नाही. मग अशा गोष्टी आल्या तरी तिथे एकमेकांचं पटत नाही. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही एकमेकांच्या जाणून घ्या आणि त्याचे प्रकारे पुढे जावा. तो सोडून आणि पैशाचे दृष्टीनं तरी हल्ली बऱ्याच ठिकाणी आम्ही बघतो, इवन दोघंही मिळवणारे असले तरी दोघांच्याही गाड्या, मग माझी गाडी तुझी गाडी, नाही ते तुझी गाडी हे होत आहे अमुक होत आहे, दोघंही मिळवणारी असली तरी पैसेचे दृष्टीला धरून बरीच दोघांमध्ये भांडणं होतात. त्यामुळे हे सगळं जरासं दोघांनी एकमेकांना समजून घेऊन ॲटलिस्ट ओके, घरचं खर्च एक करतो ते एकानं काय तुमचा घराचा हप्ता असेल काही असला की तर हे करायचं, नाही ते असं नाही एकानं आपले पैसे सगळे बाजूला ठेवायचे, एकाला सगळं खर्च करायला लावायचे. हल्ली हे का नको झालेलं आहे म्हणजे हे बघा, कधी ह्यांचा काय होते सांगता येत नाहीये. त्यामुळे काही मुली पण अशाच आहेत, काही मुलं पण अशीच आहेत. एक नुसतं आपले पैसे बाजूला ठेवते, इन्व्हेस्ट करते आणि एक नुसतं खर्च करत जाते. नो डाऊट आहे, तुम्ही दोघांनी ठरवून केला ते it is okay. Okay बाबा, तुझं आपल्याला वेळ प्रसंगी कधी लागला की लागेल, तुझं पगार बाजूला ठेव, घर माझे पैसेत ना चालवू आपण, हे ठीक आहे. पण तिथनं कुठेतरी नको असलेलं मनात असलं किंवा चॅप्टरगिरी म्हणतो असं असलं की तर काही योग्य नाही. नाही तर अशी पण फॅमिलीज आहेत, काही घरचा खर्च येतो महिन्याला 20,000, 10,000 मी देतो, 10,000 तू घे, उरलेले आपले आपले पैसे आपले आपण ठेवायचे. हो, हल्ली असं चाललेलं आहे. हल्ली इंडिपेंडेंट आहेत दोघंही, नो डाऊट समजून घेऊन वागणारेही असतील, नाही म्हणत नाही मी, पण असं वागला तरी हरकत नाही. पण एकमेकांना समजून घेऊन वेळ प्रसंगी या ॲडजस्ट करायला पाहिजे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. हल्ली वाटते आपल्याला दोघं दोघं मिळवतात मग काय मजा, पण दोघांचं मिळवणंसुद्धा कित्येक वेळा भांडणांना कारण आहे. पण आज माझा विषय होता लग्न व्हायचे आधी. लग्न व्हायच्या आधी कोणी मला वाटते ॲटलिस्ट फायनान्शियल तरी देणं घेणं काहीही ठेवता कामा नये. तर मुलांना असू देत, मुलींना असू देत. आपल्याला काय म्हणायचं आहे ह्याच्याबद्दल? Have a good day.